नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नवीन ट्रेकिंगसाठी या ठिकाणी जात आहोत. आपण मित्रांच्या समवेत या ठिकाणी मार्कंडेय ऋषींना भेटण्यासाठी त्यांच्या पर्वतावर जात आहोत. आपल्याला सुरुवातीला गोमाता आणि हनुमंतरायांचं दर्शन या ठिकाणी दिसून येते, ज्यांच्या सानिध्यात आपण जात आहोत असं हे मार्कंडेय ऋषींचं पर्वताचं ठिकाणाला सर्वात प्रथम काही सूचना आणि भोलेनाथांचं हे दर्शन घेऊन आपण जाऊ. ओम नमः शिवाय. वरती जाण्यासाठी आपल्याला या प्रकारच्या पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत. छोटीशी बकरीसुद्धा आपला उदरनिर्वाह कशा पद्धतीने करते. आपण जसं वरती प्रस्थान करतो, आपण बघाल हे वानर राजांची सगळी टोळी आपल्या स्वागतासाठी सज्ज आहे. आपण बघू शकता यांच्या सगळ्या मरकटलीला. मोठी टोळीच या ठिकाणी आपल्याला वानरांची दिसून येते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर लहान लहान बालकही वरती मार्कंडेय ऋषींच्या पर्वतावर आलेले दिसून येतील. सेना. हे बघा, वानर राजो की सेना. निसर्गाचं हे विहंगम असणारं दृश्य आपण जर बघितलं, समोर आहे रावळ्या जावळ्या, त्याच्यासमोर आपल्याला लांबून दिसून येत असेल तो आहे धोडप. या ठिकाणी आपण जर बघितलं तर वरती आपल्याला सपाटी दिसून येईल आणि त्याच्यानंतर तिसरा टप्पा आपल्याला हा कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक छोटेखानी मंदिरही दिसून येईल. आपल्या मित्रांची ही फौज या दरीतून वरती येत आहे आणि एक महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. गणेश भाऊ की जय.
इकडे बघ.
निसर्ग म्हणजे काय हे आपल्याला वरती आल्यानंतर दिसून येईल. आपण जसं या वरच्या टप्प्यामध्ये प्रवेश करतो, या ठिकाणाहून सुंदर अशा वनराईतून आपल्याला समोर दिसत असेल ते सप्तशृंगी गड आणि सप्तशृंगीच्या चरणी लीन झालेला हा सप्तशृंगी गड. काश्मीरमध्ये जाऊन सुद्धा असा निसर्ग कदाचित तुम्हाला पाहायला मिळेल की नाही हे सांगता येत नाही. या ठिकाणी आपण जर बघाल तर गुणगुण करणाऱ्या सर्व मधमाशा आणि सुंदर असणारं विहंगम दृश्य. खरं म्हणजे निसर्ग बघायचा असेल तर पावसाळ्यातच त्याची खरी जन्नत आपल्याला बघायला मिळते. कदाचित धुक्यामुळे आपल्याला जास्त दिसून येत नसेल, परंतु आपण जर बघितलं वरती तर हे मनमोहक असणारं दृश्य आणि आपण मार्कंडेय ऋषींच्या मंदिरात जाण्यासाठी जवळच आलेलो आहे. निसर्गाच्या या गर्दझाडीतून आपण अशा पायवाटेने जेव्हा प्रवास करतो तेव्हा समोर दिसणारं धुकं आणि त्याला जोडीत जाणारं हे विहंगम दृश्य आपल्याला नक्कीच सुखावतं. वरती आपण जसं जाऊ तसं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल ते प्राचीन टाकं, पाण्याचं टाकं आणि मराठ्यांचं स्वराज्य आपल्याला या ठिकाणी नक्कीच दिसून येईल. आपण बघू शकता हे आतमध्ये पाण्याचं टाकं दिसून येईल आणि पूर्वीचं हे स्थळ. आपण थोडासा पुढे प्रवास केल्यानंतर आपल्याला सैनिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अजून एक टाकं तयार करण्यात आलेलं दिसून येईल. आपल्या सैनिकांची आणि वरती राहणाऱ्या अश्वांची सगळ्यांची काळजी घेण्यासाठी आपण बघाल हे किती मोठं पाण्याचं टाकं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्याची लांबी किती आहे.
ज्या क्षणाची आपल्या सर्वांना उत्कटता होती तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. आपल्याला समोर दिसून येत असेल हेच मार्कंडेय ऋषींचं ते पवित्र असणारं मंदिर, ज्या ठिकाणाहून ते आदिशक्तीचं पूजा करत होते. खरं म्हणजे ज्या गोष्टींची आपल्याला प्रतीक्षा होती अशी प्रतीक्षा आज या ठिकाणी संपलेली आहे. आपण बघू शकता हे नंदिकेश्वर भगवान, ज्यांची अनुमती घेऊन आपण आता मार्कंडेय ऋषींचं दर्शन घेतो आहे. हे आहे मार्कंडेय ऋषी. सप्तऋषींपैकी एक असणारे मार्कंडेय ऋषी हे खऱ्या अर्थाने चिरंजीवी आहेत, हे आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे. आणि याच ठिकाणी मार्कंडेय ऋषींनी दुर्गा सप्तशती हा ग्रंथही याच ठिकाणी लिहिलेला आपल्याला दिसून येईल. हे आहे महादेवाचं अधिष्ठान आणि समोर आपल्याला दिसून येईल की माता आदिमाया भगवती या ठिकाणी आपल्याला अत्यंत समोरच आहे, जे आपल्याला धुक्यामुळं दिसत नाही. या देवीच्या समोर बसून त्यांनी दुर्गा सप्तशती नावाचा ग्रंथ लिहिलेला आपल्याला आढळून येईल. ओम नमो आदेश मार्कंडेय भगवान की जय. ओम नमः शिवाय. नमो पार्वती पते हर हर. आपण चालताना कदाचित आपल्याला समजणारही नाही. या ठिकाणी आपण जर आलो तर कोणाला वाटेल हा डोंगर आहे, परंतु या ठिकाणी आपण जर आतमध्ये जर गेलो तर मार्कंडेय ऋषी या ठिकाणी तप करत होते. आपण आतमध्ये जर बघितलं तर अशा प्रकारच्या गुफा आपल्याला दिसून येतील. आपण आतमध्ये जेव्हा एंटर करू त्या ठिकाणी आपल्याला अशी गुफा आपल्याला दिसून येईल. आपण जर जसजसं आतमध्ये जाऊ तसतसं आतमध्ये अशा प्रकारची जागा आपल्याला दिसेल. किती खोली आहे माहीत नाही, त्यामुळे आपण थांबू. जंगलातील स्विमिंग पूल. <laughs>